काय? आ म्हणजे आत्मा आणि ई म्हणजे ईश्वर, ईश्वराचं स्वरूप म्हणजे आई. आई म्हणजे काय? What is the definition of mother? तर आई म्हणजे लाडू, जी बाहेरूनही गोड असते आणि आतमधून सुद्धा गोड असते.
लाडू.
आई म्हणजे गोठ्यातली गाय, आई म्हणजे दुधावरची साय, आई म्हणजे लंगड्याचा पाय आणि आई म्हणजे एका लहानशा छोटूशा मुलाची आई. आईचं महत्व काय? जा विचारा ज्यांना ज्यांना हात नसेल ना त्यांना विचारा हाताची किंमत. जा विचारा ज्यांना ज्यांना पाया नसतील त्यांना विचारा चालण्याची किंमत. जा विचारा ज्यांना ज्यांना पाया नसतील त्यांना विचारा धावण्याची किंमत. जा विचारा ज्यांना ज्यांना डोळे नसेल ना त्यांना विचारा बघण्याची किंमत. आणि जा विचारा ज्यांना ज्यांना आई नसेल ना त्यांना विचारा मायेची किंमत, त्यांना विचारा प्रेमाची किंमत. आम्ही जेव्हा जेव्हा आमच्या कीर्तनामध्ये आईचा विषय घेतो तेव्हा तेव्हा आम्हाला हे गाणं आवर्जून म्हणूशा वाटतं की
पाती दिव्या परी तू जळलीस गाई. इथे बसणाऱ्या प्रत्येक वयस्कर आई, ताई, मावशी यांच्या चरणी तुळसीताईने कंपोज केलेलं आई या विषयावरचं गाणं तुमच्या चरणी अर्पण करतो. ज्यांच्या जगात आई नाहीये त्यांच्या सुद्धा आठवणीसाठी तुलसीताई हे गाणं तुमच्या समोर सादर करणार आहे. पाती दिव्या परी तू जळलीस गाई, किती दुःख भोगलेस माझ्या जन्मासाठी, किती दुःख भोगलेस माझ्या जन्मासाठी. पाती दिव्या परी ग तू जळलीस गाई, पाती दिव्या परी तू जळलीस गाई, किती दुःख भोगलेस माझ्या जन्मासाठी, किती दुःख भोगलेस माझ्या जन्मासाठी.
मला सांगा, या जगामध्ये श्रीमंत कोण? ज्याच्याकडे पैसा आहे, बंगला आहे, गाडी आहे, घोडा आहे, तो माणूस श्रीमंत आहे? नाही. अरे त्या अंबानीकडे पैसा आहे, पण तो अंबानी आपल्या भाषणात इंटरव्ह्यू मध्ये सांगतो का माझ्याकडे पैसा आहे, माझ्याकडे बंगला आहे, माझ्याकडे गाडी आहे, माझ्याकडे घोडा आहे, पण त्या गाडीमध्ये फिरवासाठी, त्या घरामध्ये, त्या बंगल्यामध्ये ठेवासाठी माझ्याकडे माझे स्वतःचे आई वडील नाही आहे. मी या जगामध्ये श्रीमंत नाही आहे. कोण सांगते? अंबानी सांगून राहिला बरं. मग या जगात श्रीमंत कोण? ज्याच्याकडे पैसा आहे तो माणूस श्रीमंत आहे? तर नाही. ज्या माणसाकडे स्वतःचे आई वडील आहे तो माणूस या जगामध्ये श्रीमंत आहे. या जगात महान कोण? ज्याने मोठे मोठे कार्य केली तो माणूस महान आहे तर नाही. ज्या माणसाने आपल्या आई वडिलांच्या डोळ्यात कधी पाणी आणलं नाही तो माणूस या जगामध्ये महान आहे. या जगात यशस्वी कोण? ज्याने मोठे मोठे कार्य करून यश मिळवलं तो माणूस यशस्वी आहे तर नाही. ज्या माणसाने आपल्या आई वडिलांची स्वप्न जिवंत असताना पूर्ण केली तो माणूस या जगामध्ये यशस्वी आहे. मग मला सांगा, या जगामध्ये नालायक कोण हो? या जगामध्ये तर या जगामध्ये नालायक तो व्यक्ती आहे ज्या व्यक्तीकडे स्वतःचे आई वडील असताना सुद्धा ज्याने त्यांना वृद्ध आश्रम मध्ये टाकलं, तो माणूस या जगामध्ये नालायक आहे.
नालायक कोण?
म्हणून
कोट्याहून लाखाहून तुझ्या सारखी नाही, कोट्याहून लाखाहून ग तुझ्या सारखी नाही, गरिबीची लाज ग तुला कधी आली नाही, गरिबीची लाज ग तुला कधी आली नाही. कोट्याहून लाखाहून तुझ्या सारखी नाही, गरिबीची लाज ग तुला कधी आली नाही. डोळ्यातून कधी तिने पाणी काढलं नाही, डोळ्यातून कधी तिने ग पाणी काढलं नाही. किती दुःख भोगलेस माझ्या जन्मासाठी, किती दुःख भोगलेस माझ्या जन्मासाठी.
अरे जेव्हा तुम्ही लहान होते तेव्हा तुम्हाला रात्र रात्रभर ताप यायचा, तेव्हा तुमचे आई वडील तुमच्या जवळ बसून तुमच्या डोक्यावर थंड पाण्याच्या पट्ट्या ठेवायच्या की तुमचा आजार लवकर बरा व्हावा म्हणून. आणि तुम्ही त्या आई वडिलांना वृद्धाश्रम मध्ये टाकता. जेव्हा तुम्ही लहान होते तेव्हा तुम्हाला, जेव्हा तुम्ही गादीवर सू करायचे तेव्हा तुमची आई तुम्हाला कोरड्या जागेवर ठेवून स्वतः ओल्या जागेवर झोपायची की तुम्हाला आजार नको व्हायला हवा म्हणून. आणि आज तुम्ही त्या आई वडिलांना वृद्धाश्रम मध्ये टाकता. असं करू नका. म्हातारपण हे हिरव्या झाडाच्या पिवळ्या पानासारखं असतं, कधी हवा येईल आणि कधी गळून पडेल याची गॅरंटी नसते. शेवटचं कडवं आहे, ज्यांना ज्यांना आईने जन्म दिला असेल त्यांना आपले हात वर्त करा. ज्याले ज्याले ढोरानं, कुत्र्यानं, डुकऱ्यानं, सांडणं जन्म दिला असेल असं वाटत असेल त्यांना आपले हात वर्त करू नका. बायाले वाटते ज्या ज्या लोकांना आईनं जन्म दिला असन, ज्या ज्या लोकांना आईनं जन्म दिला असन त्यांना आपले हात वर्त करा आणि टाळ्या वाजून माझ्या मागून म्हणा की
कणा कणातून येतो आवाज माझ्या आईचा,
कणा कणातून येतो आवाज माझ्या आईचा,
निळ्या निळ्या आकाशात कल्लोळ पाखराचा, निळ्या निळ्या
निळ्या निळ्या आकाशात कल्लोळ पाखराचा.
कणा कणातून येतो आवाज माझ्या आईचा, निळ्या निळ्या आकाशात कल्लोळ पाखराचा.
तुळशीच्या येते ग डोळ्यात धारा,
तुलसीच्या येते ग डोळ्यात धारा,
किती दुःख भोगलेस माझ्या जन्मासाठी, किती दुःख भोगलेस माझ्या जन्मासाठी.
पाती दिव्या परी तू जळलीस गाई, पाती दिव्या परी तू जळलीस गाई, किती दुःख भोगलेस माझ्या जन्मासाठी, किती दुःख भोगलेस माझ्या जन्मासाठी, किती दुःख भोगलेस माझ्या जन्मासाठी.
ज्या ज्या लोकांना टाळ्या नाही वाजवल्या त्या त्या लोकांना आपले हात जोडा आणि माझ्या मागून म्हणा, आई म्हणूनच आईच पुकारी,
आई म्हणूनच आईच पुकारी,
ती हाक येई कानी,
ती हाक येई कानी,
मज होई शोक न काही.
मज होई शोकन काही.
आई म्हणूनच आईच पुकारी,
आई म्हणूनच आईच पुकारी,
स्वामी तिन्ही जगाचा,
स्वामी तिन्ही जगाचा,
आई विना भिकारी.
आई विना भिकारी.
आज मला इथे असे संतांचे, महापुरुषांचे विचार मांडण्याची संधी मिळाली, म्हणून मी माझ्या मंडळातर्फे तुम्हा सर्व लोकांचा आभार मानते. जे जे लोक आता ज्या ज्या लोकांना टाळ्या नसन वाजवल्या त्या त्या लोकांना आता तरी आपले हात वरत करा आणि माझ्या मागून टाळ्या वाजून म्हणा कसं,
ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली तुकाराम,
ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली तुकाराम.
माऊली माऊली ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली.
जे जे लोक हात वरत करून टाळ्या वाजवणार नाही त्या त्या लोकांचे हात उद्या सकाळपर्यंत असे आणि असे झाल्याशिवाय राहणार. जे जे लोक गणपती बाप्पाचा जय जयकार करणार नाही त्याचे तोंड उद्या सकाळपर्यंत वाकडे झाल्याशिवाय राहणार नाही रे बाबा. म्हणून सारे ना आपले दोन्हीचे दोन्ही हात वरत करा ना टाळ्या वाजून माझ्या मागून म्हणा कसं,
ऋण झुन ऋण झुन घुंगरू बाजे घुंगरू बाजे, अरे घुंगराच्या तालावर बाप्पा नाचे,
घुंगराच्या तालावर बाप्पा नाचे,
घुंगराच्या तालावर बाप्पा नाचे. तर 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 तडतड ताशा वाजे.
तड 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 ताशा वाजे.
हे ताशाच्या नादावर बाप्पा नाचे.
ताशाच्या तालावर बाप्पा नाचे.
ऋण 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 घुंगरू बाजे, घुंगरू बाजे,
अन घुंगराच्या तालावर बाप्पा नाचे. घुंगराच्या तालावर बाप्पा नाचे.
हे थै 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 पोर नाचे.
थै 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 पोर नाचे.
हे थै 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 पोर नाचे.
थै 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 पोर नाचे.
अन पोराच्या नादावर बाप्पा नाचे.
त्याच्या नादावर बाप्पा नाचे.
ऋण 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 हा घुंगरू बाजे, घुंगराच्या तालावर बाप्पा नाचे.
घुंगरू बाजे. घुंगराच्या
तालावर बाप्पा नाचे. घुंगराच्या तालावर.
तरी मी तुम्हा सर्व लोकांचा आभार मानते की तुम्ही लोकांनी माझा कीर्तनाचा कार्यक्रम इथे बसून ऐकून घेतला. तरी सर्वांनी 2 मिनिटं जयघोषा करता आपल्या आपल्या जागेवर उभे राहावे. कोणीही बिगर जयघोष घेतल्याशिवाय घरी जाऊ नका. जो बिगर जयघोष घेतल्याशिवाय घरी जाईल त्याले मरण येईल. म्हणून साऱ्यांना जयघोष घ्या, त्याच्यानंतरच घरी जा.
मी संपूर्ण वस्तीवाल्यांचं, गाववाल्यांचं मनपूर्वक आभार मानतो की तुम्ही इतक्या संख्येनं तुलसीदाचं कीर्तन बघण्यासाठी आले. मी या तरुण मंडळाचा सुद्धा मनपूर्वक आभार मानतो की माझ्या चिमुकलीला इथे कीर्तन करायची संधी दिली. मी साऊंडवाल्या दादांचा सुद्धा आभार मानतो. सुंदर असा साऊंड दिला दादा तुम्ही. तुमच्या सर्वांच्या चरणी एक अर्जी करू इच्छितो की तुलसीदाच्या कीर्तनातून एखादी शब्द जर तुम्हाला लागला असेल, तिच्या शब्दाचं जर तुम्हाला वाईट वाटलं असेल, कसं आहे की लहान लहान मुलं 3-3 घंटे 2-2 घंटे बसून ठेवण्यापेक्षा ठेवावं लागतं, त्यांना हसून खेळून बसून ठेवण्यासाठी एखादी शब्द चुकून जर निघाला असेल आणि तो जर तुम्हाला वाईट वाटला असेल तर आपलीच लहानशी मुलगी, आपलीच लहानशी नातीन, आपलीच लहानशी बहीण समजून तिच्या चुका पदरात घ्यावा. मी प्रथम श्री गुरुदेव की म्हणेल, आपण सर्वांनी पायाच्या दोन्ही टाचा उंच करून गंभीर आवाजात जय म्हणावं. श्री गुरुदेव की, श्री गुरुदेव की, बोलो जी श्री गुरुदेव की. वंदनीय राष्ट्र संत तुकडोजी महाराज की, योगीराज गजानन महाराज की, भारत के सभी पवित्र मंदिरों की, देवी देवताओं की, जनता जनार्दन की, आज के आनंद की, अपने माता पिताओं की, भारत माता की. काय बापा एवढे सारे लोक आहे. आम्ही आरमोरीचं नाव ऐकलं बा, लोक खूप तडतड तडतड आवाज करतात, नागपूरपर्यंत आवाज येते म्हणे. इथं ते एकाचा आवाज निघून नाही राहिला. समोरचे पोरं फक्त तेच जय जय करून राहिले. असा आवाज करा, जे लोक कीर्तनात आले नाही, घरी जाऊन झोपले, तुमच्या आवाजाच्या आवाजानं पलंगाच्या खाली धाडकन पडले पाहिजे. गणपती बाप्पा, पुन्हा याच्यापेक्षा जोरात येऊ द्या, गणपती बाप्पा. असाच आशीर्वाद इच्छा मंडळावर ठेवा, जेणेकरून नवीन नवीन कलाकार तुमच्या समोर यांनी इथे आणले पाहिजे, त्यांचे विचार इथे मांडले पाहिजे. जय गुरु. समोरची सूचना इच्छे आयोजक देखील अशी त्यांना नम्र विनंती करतो.
अशा प्रकारे मित्रांनो, तुलसीताई हिवरे यांनी सुंदर असं कीर्तन सादर केलं आणि त्याबद्दल मंडळाच्या वतीने शाल व श्रीफळ देऊन त्यांचा सत्कार करण्यात आला. मित्रांनो, माझा व्हिडिओ आवडल्यास माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कॉमेंट्स करा आणि माझ्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.